छत्रपती संभाजीनगर शहरातील हरसूल परिसरामध्ये राहणारा सचिन आवताडे नावाचा एक 32 वर्षाचा तरुण होता आणि तो 31 जुलै 2025 रोजी अचानक बेपत्ता झाला होता. म्हणजे घरून तो कामानिमित्त निघाला, पण मात्र घरून निघाल्यानंतर जशी संध्याकाळ झाली आणि संध्याकाळ होऊन दुसरा दिवस झाला तरीसुद्धा तो वापस आला नाही. रात्री त्याचा फोनसुद्धा लागला नाही. म्हणून सचिनच्या घरचे मोठ्या प्रमाणात परेशान झाले होते. त्यांच्या पद्धतीनं त्यांनी आजूबाजूला मित्रांकडं, नातेवाईकांकडं, सगळ्यांकडं चौकशी करून पाहिलं की सचिन आला आहे का, तुम्हाला भेटला आहे का, कोणी बघितलं आहे का. पण मात्र जवळच्या कोणत्याही व्यक्तीनं सचिनची माहिती दिली नाही. म्हणून घरच्यांना काळजी वाटली. म्हणून त्यांनी तात्काळ जवळचं हरसूल पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून सचिन बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं तपास चालू केला, पण मात्र सचिनचा काही केल्या तपास लागत नव्हता. पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस गेला, दिवसामागे दिवस गेले, पण मात्र सचिन नेमका कुठं आहे, काय आहे, काहीही तपास लागत नव्हता. अनेक दिवस निघून गेल्यानंतर तारीख आली 13 ऑगस्ट 2025ची. 13 ऑगस्ट 2025ला शेवगाव तालुक्यातील मुंगी या गावाजवळ असणाऱ्या गोदावरी नदीपात्रात एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह मिळाला आहे अशी माहिती पोलिसांना मिळाली. मग पोलिसांनी जेव्हा त्या ठिकाणी तपास केला, पंचनामा केला, तेव्हा त्या मृतदेहाच्या अंगावर टॅटू आणि काही खानाखुणा सापडल्या. मग त्या खानाखुणाच्या आधारे आणि या अगोदर कोणी बेपत्ता झालंय का याचा तपास जेव्हा शेवगाव पोलिसांनी घेतला तेव्हा समजलं की छत्रपती संभाजीनगर शहरातील हरसूल परिसरामध्ये राहणारा सचिन 32 वर्षीय हा बेपत्ता आहे. मग त्यांना ती माहिती कळवण्यात आली. त्यांनी त्या ठिकाणी जाऊन मृतदेहाची ओळख पटवली, तेव्हा समजलं की हा मृतदेह सचिनचाच आहे. हे मृतदेह पाहून अनेकांना धक्का बसला, कारण की सचिन हा छावा संघटनेचा पदाधिकारी होता आणि तो त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं कामसुद्धा करत होता. जेव्हा मृतदेह पाहिला आणि त्याचा पोस्टमॉर्टम केला तेव्हा समजत होतं की हा मृतदेह ह्या आत्महत्या नसून हा घातपात आहे, याची कोणीतरी हत्या केली आहे. मग हत्या नेमकी कोणी केली आहे, कशामुळं केली आहे, याचाच तपास पोलिसांना लावायचा होता आणि पोलिसांनी पोलिसांचे तपासचक्र फिरवलेले होते. जेव्हा पोलिसांनी त्यांचे तपासचक्र फिरवले तेव्हा या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला, कॉल डिटेल्स तपासले, त्याचे लोकेशन्स तपासले, तेव्हा समजलं की सचिन हा 31 जुलै रोजी म्हणजे ज्या दिवशी तो बेपत्ता झाला त्याच दिवशी तो एका वाईन शॉपवर गेला होता आणि वाईन शॉपहून त्यानं दारूसुद्धा खरेदी केली होती. त्याचा कोणाकोणासोबत संपर्क झाला होता, काय झाला होता, त्याची ओळख कोणासोबत आहे हे जेव्हा पोलिसांनी तपासून पाहिलं तेव्हा समजलं की त्याच्या संपर्कात त्या दिवशी भारती नावाची एक 34 वर्षीय महिला होती आणि त्या महिलेच्या फ्लॅटवरच हा गेलेला होता. जेव्हा पोलिसांनी त्या महिलेचे कॉल डिटेल्स तपासले तेव्हा समजलं की हे दोघंजण एकमेकांच्या सोबतच होते, म्हणून पोलिसांनी त्या भारती नावाच्या महिलेचा शोध घ्यायला सुरुवात केली, तिचा तपास सुरू केला. ज्या ठिकाणी ती राहत होती, छत्रपती संभाजीनगर शहरातल्या कॅनॉट परिसरामध्ये फ्लॅट घेऊन ती फ्लॅटमध्ये राहत होती. त्या फ्लॅटमध्ये जाऊन जेव्हा पोलिसांनी पाहिलं तेव्हा समजलं की फ्लॅट बंद आहे, फोन नंबर बंद आहे, सगळं काही बंद आहे, पण मात्र ती सुद्धा फरार आहे. मग ती नेमकी कुठं गेली आहे, काय गेली आहे, हेच याचा तपास पोलिसांना करायचा होता. मग पोलिसांनी आजूबाजूला लावलेले 80 CCTV कॅमेरे तपासले. 80 CCTV कॅमेरे तपासल्यानंतर समजलं की 31 जुलै 2025ला सचिन आणि भारती हे दोघंजण सोबतच होते. जवळच्या एका वाईन शॉपमधून त्यांनी दारू आणली होती आणि दारू आणून ते भारतीच्या फ्लॅटवर गेले होते आणि दोघंजण दारू पीत बसले होते. जेव्हा ते दोघंजण त्या ठिकाणी दारू पीत बसले होते त्याच्या काही वेळानंतर ताडपत्रीमध्ये गुंडाळून काहीतरी वस्तू किंवा मृतदेह हे बाहेर घेऊन जात आहेत आणि त्याची विल्हेवाट लावत आहेत असं CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून समजलेलं होतं आणि पोलिसांनी तिथूनच तपास करायला सुरुवात केली होती. जेव्हा पोलिसांनी त्या भारती नावाच्या महिलेचा तपास चालू केला, त्यांच्या खबऱ्यांपर्यंत माहिती पोहोचवली, तेव्हा समजलं की ही भारती नावाची महिला बुलढाणा जिल्ह्यातील साखरखर्डा गावाच्या शेत शिवारामध्ये लपलेली आहे आणि ती त्या ठिकाणी थांबलेली आहे. जशी माहिती पोलिसांना मिळाली तसं पोलिसांचं एक पथक त्या शेतामध्ये पोहोचलं आणि रात्रीच त्या महिलेला त्या ठिकाणाहून ताब्यात घेतलं आणि तिची विचारपूस केली. जेव्हा त्या महिलेची विचारपूस केली, चौकशी केली, तेव्हा तिनं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. तिनं सांगितलं की ती सुद्धा छावा संघटनेची पदाधिकारी आहे आणि तो सचिन सुद्धा छावा संघटनेचा पदाधिकारी आहे. दोघं जण एकाच याच्यामध्ये काम करत असल्यामुळं दोघा जणांची ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. पण मात्र ही जी भारती नावाची महिला आहे, या महिलेचं या अगोदर एक लग्न झालेलं होतं आणि ती तिच्या नवऱ्यापासून विभक्त राहत होती आणि विभक्त राहत असतानाच तिची ओळख सचिनसोबत झाली होती आणि दोघांचं प्रेम प्रकरण सुरू होतं. मग अशा पद्धतीनं दोघा जणांचं प्रेम प्रकरण सुरू असताना 31 जुलैला भारतीच्या फ्लॅटवर सचिन गेला, दोघंजण सोबत गेले, दारू पीत बसले आणि दारू पीत असतानाच त्या ठिकाणी ती जी भारती आहे तिच्या मामाचा मुलगा दुर्गेश त्या ठिकाणी आला आणि दुर्गेश आल्यानंतर त्याचा अजून एक मित्र त्या ठिकाणी आला आणि त्या ठिकाणी आल्यानंतर सगळ्यांमध्ये जोरदार वाद झाला. सचिन विरुद्ध ते तिघजणं असा वाद त्या फ्लॅटमध्ये सुरू झाला आणि वाद एवढ्या विकोपाला गेला की त्या महिलेनं आणि त्या दोघा जणांनी मिळून थेट सचिनचा काटाच काढला, त्याला ठार केलं आणि ठार केल्यानंतर त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी त्याला एका ताडपत्रीमध्ये गुंडाळलं आणि त्या ठिकाणाहून थेट त्याला या शेवगाव मधल्या त्या गोदा नदी पात्रामध्ये नेऊन टाकलं. अशा पद्धतीचं धक्कादायक प्रकरण छत्रपती संभाजीनगरमध्ये घडल्यामुळं एकच चर्चा सगळीकडे सुरू आहे. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.